आवाज जनमताचा, समस्या तुमची, साथ आमची. शिवनेरी गडावर सत्यशील दादा शेरकर यांच्या उपस्थितीत शिवजयंती उत्साह साजरी. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सत्यशील दादा शेरकर यांनी पायी गड चढत शिवजन्मस्थळी अभिवादन केले. पहाटे श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या सहकार्यांनी आणलेल्या मशालीपासून सर्व मंत्री महोदयाच्या हातून शिवज्योत प्रज्वलित करण्यात आली. शिवपाळणा गायन, बाल शिवाजी पालखी, साहसी प्रात्यक्षिके आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे संपूर्ण गडावर उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना शिवनेर भूषण पुरस्काराचे सन्मानित करण्यात आले. सत्यशील दादा शेरकर यांनी सर्व शिवभक्तांशी संवाद साधत शिवनेरीच्या ऐतिहासिक वारशाचा जतनावर भर दिला. मुख्य संपादक सतीश नलावडे, NEWS 18 JANMAT channel, Shivjanmabhoomi, Shivneri.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.